आमच्या भावाने आम्हाला जेवायला बोलवलं आणि काम आमच्याकडूनच करून घेतले.
झाल्या भाकरी त्या? आय चुलीवर भाकरी झाल्या.
बघा
एकच बायको, मग चार बायका करावं लागतील मला एवढं चौघे.
आणली का खारीक?
झालं मन समाधान. घे पाच किलो नाही आता परी गोणी आणून दिली तुला पंचावन्न किलोची.
पंचावन्न किलो आहे.
हा
छान आहे, मस्त आहे.
हा नुसती खारी खारी जा खारी घेऊन ये घ्या.
हम्म
माझ्या चक्रा मारायच्या कमी झाल्या.
चांगले. हां का, ठीक आहे ठीक आहे.
मग एका चक्रात काम आठ दिवस परत म्हणायचंच नाही.
आता हिला आपण उन्हात टाकू ना, थोडंसं एक ऊन देऊ ना, म्हणजे तशी एवढी ओली नाही ती, मस्त वाळलेली आहे, तरी पण फोडून बघा बरं, दाबत तो अजिबात नाही, लई वाळलेली, चांगली कडक आहे.
चालेल.
पण तरी मला असं वाटतंय थोडीशी आपण हे ना उन्हात टाकू, पण वरती न्यावं लागेल ना. छान आहे खारीक, मस्त आहे.
झालं ना तुमचं काम?
हां हां ठीक आहे ठीक.
आता मी मळ्यातून जाऊन येतो आणि निम्मा वावर तयार करायचंय तेवढं तयार करून घेतो. म्हणजे मग ते बी
म्हणजे तुम्हाला आता परत मळ्यात जायचं?
परत म्हणजे आता तुमचं काम पहिलं हे झाल्यावर का ते का आधी मळ्यातलं काम करून आल्यावर आणून द्यायचं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आज तुम्हाला सासूरवाडीला जेवायला आहे. कोण आला होता का सागर भाऊचा? हा <laughs> मग आज काही पार्टी त्याच्या घरी तुम्हाला?
आला होता. काय माहिती आता काय नाही काय नाही.
हा <laughs> मळ्यातून आल्यावर तिकडं जायचंय, मग मी पण आवरते घरातलं.
आलो ना एक तासात जाऊन येतो.
ठीक आहे ठीक आहे. राहुल दादाला पण सांगितलेलं आहे मामाच्या घरी.
हम्म. लई दिवस झाले तो गेला नाही मामाच्या गावी.
<laughs> मामाच त्याच्या गावाला येतो, मामाच त्याच्याकडे येतो रोज.
मामाला आले बाच्याची आठवण.
<laughs> हम्म.
मामाला आले बाच्याची आठवण. कशी काय आली काय माहिती आज.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता वाजले घड्याळामध्ये एक. काल मला कमेंट होती की आमच्यासोबत आमचं घड्याळ पण फेमस झालेलं आहे, रोज घड्याळ दाखवते मी, कारण आपल्या व्हिडिओला सुरुवात कधी होते काय होते तुम्हाला पण समजलं पाहिजे. तर घरातली सर्व कामं आटोपली आहे, पण आमच्याकडे आज लाईट गेलेली आहे, रविवार असून लाईट गेलेली आहे आणि मी चालली आहे माहेरी.
अगं चल ना, कधीची वाट बघतीये.
आणि हे बघा तुमची सर्वांची लाडकी पूजा, पूजा पण आली, तिला पण आजीने बोलवलंय जेवायला.
हम्म मामाचा सकाळी सकाळी फोन आला होता. मी स्वयंपाक वगैरे करून कधीच आवरलं. तू तुम्हाला बोलली अर्धाच तासात होईल माझं. मी कधीच फोन करते तर लाईट नाही, वायफाय नाही.
<laughs> अगं मी रेसिपीची व्हिडिओ एडिट करत होते. तर चला आता मिस्टर पण येत आहे, निघू का आम्ही पुढे? तुम्ही गाडीवर या, आम्ही पायी पायी जातो.
मस्त वातावरण आहे आज आहे ना.
कुलूप वगैरे लावा.
आज ऊन नाही, म्हणजे सकाळी ऊन पडलं होतं, पण आता एकदम असं आभाळ आलेलं आहे भरून, म्हणजे ऊन गेलेलं आहे, पण खूप फ्रेश वाटतंय, छान वाटतंय.
छान वाटतंय या उलट अशा वातावरणात.
हा चल, माझं चार्जर देते का? आली लाईट तर तिथं मी चार्जिंग करते, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग खूप कमी आहे. तिथं पण शूट घेते मी. आईने आम्हाला सर्वांना जेवायला बोलवले आहे, तर काय स्वयंपाक केलाय तिथे जाऊन दाखवते तुम्हाला. आणि लाईट नाही तिकडे पण, लाईट नाही, पूर्ण सिन्नरमध्येच लाईट नाही.
कुठेच लाईट नाहीये, सगळे बटन बंद करा.
आण घे तुझ्या हातात, चल.
काय ग?
बाई माझ्या पिल्लूला कुशल रस्त्यावर रस्त्यावर रडवी त्या यांनी का, या दोघांनी का? हा थांबा, तुमचा बेतच आता, तुमचा बेतच पाहते. काय केलं यांनी? हा काय केलं रे तुम्ही? काय केलं मला? तुझी आहे का काठी हिसकून घेतली का रे? वय काठी दे, वय रे काठी आण तिची, जा काठी आण. हा एवढं रडवलं पोरीला. हा दे काठी. डायरेक्ट रस्त्यावर मांडी घालून अंशू रडत होती. या काठीने यांना झोडू का? झोडायचं का यांना? ये रे इकडं, त्या याला हं, झोडलं पाय याला. चला त्याला का तू एवढे जवळ, तू जवळ आला का त्याला पण जोडू आपण. हा आजीचं काय चालू आहे? इथं काय चुला ठेवला का?
मी तर मिक्सरचं भांड घेऊन आले होते, म्हटलं इथे लाईट असेल.
आवरलं का नाही? अगं सकाळचा स्वयंपाक आहे का संध्याकाळचा आहे?
सकाळचाच होता पण लाईटीने अख्खा गोळ गोळ झालाय.
म्हणजे बघा एक वाजलाय, जेवायला बोलवलंय, स्वयंपाकाचा पत्ता नाहीये.
तेच कळा ना, मी झोपतच.
आणि
स्वयंपाक सगळा झालाय, फक्त लाईटीचा मसाला वाटायचा होता बाकी. वाटाणा बटाट्याची होती.
आता अंधार अंधार खूप आहे इथं. की बहीण आली आहे माझी.
लाडके बहीण, लाडके बहीण तू आहे बाई,
हा <laughs> मी नाही. ए लाडकी बहीण तू ये सागर भाऊची, तुझ्या तुझ्या जवळच राहतो तो.
लाडकी बहीण तू आहे. सागर भाऊची नाही, आधी छायाबाईची लाडकी पोर.
आज संडे होता तरीही आमच्याकडे लाईट गेलेल्या होत्या. तर इथे मी आता पाट्यावरती ना वाटण वाटते, वाटाणा बटाट्याची भाजी बनवायची होती त्यासाठी. आणि आईने आज सर्वांनाच बोलवलं जेवायला. तर मोठी बहीण पण आली, पण ती दुसरीकडे गेली होती सुहासिनींचं जेवायला साक्षीच्या बहिणीच्या घरी. तर त्या तिकडूनच जेवण करून आल्या आणि राहुला मला आम्हाला सर्वांना सांगितलं, पूजालाही सांगितलं. बाजूला आईने चूल पण लावलेली होती, तर तिच्यावरतीच चपात्या आणि भाकरी केल्या. आणि लाईट नसल्यामुळे मग वाटण वाटायला आहे ना पाटाच वापरला. हा पाटा मीच घेतला होता, सातशे रुपयाला बनवूनच घेतलेला आहे. आणि लहानपणापासून आम्ही पाट्यावरच वाटण वाटायचो ना, त्यामुळे मला प्रॅक्टिस पण आहे. खूप छान भाजी लागते याची.
मिनिटात लाईट येणार आहे.
हा
दहा मिनिटात भाजी होईल.
अहो पण पाट्यावरच्या भाजीची टेस्टच वेगळी असणार आहे, त्याच्यामुळे पाट्यावर वाट वाटतोय.
भाऊला मी तेच सांगितलं, पाट्यावर वाटून घे तू सकाळपासून
पाण्यामध्ये टाकू का अजून?
टाक ना.
आल्यावरच सांगितलं. ए तू आणलं का लसूण मध्ये?
हा तो काय टाकला तो नका टाकू, लय जास्त होईल मग काही.
थोडं मीठ टाकायचं
वाटाणा बटाट्याच्या भाजीसाठी पाय ना किती जीव चालला यांचा.
अगं आय वाटण थोडं मीठ टाक ना, इतक्यात बारीक चिकन होईल खोबरं.
हा मिठाने पण होईल बारीक.
मीठ आहे पाय.
मीठ टाक, चमचा डबल मीठ
काही इथंच
हा, मीठ पटकन बारीक
टाकताना फक्त भाजीला तिथं तुमच्या ताईलाच काम सांगा रे तुम्ही.
टाक थोडंसं तुझ्या हाताने. पाय ना.
डॉक्टर रोशनी आलेले आहे गॉगल वगैरे लावून.
टाक ना बाई.
नाही, आमची संध्याकाळी पाहिलं अगं म्हणजे व्हिडिओ मध्ये बनावा का ताई?
ए ती तिने हातभार लावल्याशिवाय होत नाही अगं.
इथं मम्मीने एकदम भारी मसाला तयार केलेला आहे.
आता हिला बसवते बर का.
नका हात मिरचीच्या.
बस तू आधी.
ज्या अक्काने चुलीवर एकदम भारी बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे.
नको आता तुझे हात झाले.
गप ना.
गप नाही एवढा मोठा आ नका बसू ना.
आमच्या भावाने आम्हाला जेवायला बोलवलं आणि काम आमच्याकडूनच करून घेतले.
झाल्या भाकरी त्या? आय चुलीवर भाकरी झाल्या.
एकच बायको मग चार बायका करावं लागतील मला, एवढं चौघींचं आवरायचं म्हणलं.
बघा बघा, नको आम्हाला चार नाही परवडायचे, एकच भाऊ.
ए भाकरी
ज्या अक्काने एकदम मस्त छान बाजरीच्या भाकरी केलेल्या आहे.
कडक कडक भाकरी केल्या मस्त.
आता भाकरी नाही दिसत आहे, चुल वाळलंय.
काय म्हणते?
रोशनी आणि मामी पण आलेल्या होत्या. रोशनीची आणि सागर भाऊची खूप मजाक मस्ती चालू असते. त्या सहज आलेल्या होत्या आईकडे, तर आईला भेटायला आली होती रोशनी. त्या आल्यावर मग खूप गप्पा मारल्या आम्ही सर्वांनी. आता माझी लोणारवाडीची बहीण आहे ना, ती वाटते.
अरुणा गॅस कमी कर.
पूजाचा मसाला आहे.
पूजाने घरून आणलाय वाटायला. <laughs> पूजा मग
तिला वाटतं खूप मावशा, सगळ्या मावशा आले.
मला पण बघायची आहे. सगळ्यांकडून वाटून घेऊ.
पूजाला पण मसाला वाटायचा होता, घरी न्यायचा आहे म्हणून पूजाने वाटायला सांगितला संध्या मावशीला. संध्या ताईलाच हौस होती.
इथं कॉम्पिटिशन चालू होतं.
कोण चांगलं वाटतं.
हा आता तयार तू झाली आहे, आता संध्या तू आहे अंशूची. पाहू का बारीक झालं का नाही अजून, अजून आताशी सुरुवात आहे.
हे आताशी सुरुवात आहे.
अरे आज लाईट नाही म्हणून सगळे थकले वाटायला.
वाटायला टाका हा, म्हणूनच त्यांना म्हटलं का तुम्ही टाका.
मीठ आहे बरं का थोडस नंतर वरून
मीठ टाकलं होतं ना, अर्धा चमचा टाकलं होतं. काय लाईट नाही ना म्हणून अंधार आहे. हा मी विसरले बटन.
ताई मग अर्धा चमचा मीठ टाकलं होतं ना, ये मग पुढं आता किती
हा ना
अर्धा मीठ टाका.
टाकायचं टाक, परत खारट नाही
मीठ टाकलं,
तेवढी गाडी फक्त दोन मिनिटं बाहेर जाय आणि तेवढी गाडी बाहेर जा.
झाली पाहिजे. ते खारट जाड मिठाने लय खारट होतं बरं का.
अर्धा मीठ टाकलं, अर्धा चमचा टाकलं होतं तरी मग थोडीशी खाऊन बघू ना. काय भारी दिसतीये.
भाजी भाजी एक नंबर भाजी.
अर्चनाने केली ना.
खाल्ल्यानंतर ते समजलं.
पाणी नको उडू इकडं बेसिंगचं नळाचं.
नाही नाही.
अर्चना भाजी एक नंबर होणार आहे, लागणार आहे, कारण तिचा मसाला पाट्यावर वाटलाय आपण, त्याच्यामुळं एकदम अशी तरीदार मस्त चमचमीत हॉटेलला सुद्धा तुम्हाला मिळणार नाही.
हा.
आमचा भाऊ त्यामुळे काय म्हणत राहतो आम्हाला, हॉटेल टाकायचं का आपण दोघांनी मिळून, पण तो नुसता खाईल आणि करायला आम्हालाच लावेल.
टाकू टाकू लवकरच.
त्यामुळे आम्ही त्याला फक्त म्हणतो हो टाकू. मस्त शिजते भाजी बटाणा बटाट्याची.
लाईटीमुळे.
बटाटेले मोठे मोठे कापून टाकले गईनी.
हा
एवढंच पत्र बाय.
कालो.
मामीने आणली ना?
हम्म, मामीने.
मामी येताना मस्त खाऊ घेऊन आली होती भेळीचा. आमच्या सिन्नरची फेमस भेळ, तर मला खूप आवडते. आणि सकाळी मी चहा पण पिला नव्हता आणि काही खाल्लेलं पण नव्हतं, मला भूक लागली होती. तर जयाला बोलली की मस्त भेळ दे मला थोडीशी खायला, कारण एक वाजला होता तर बराच उशीर झालेला होता स्वयंपाकाला. त्यामुळे मग म्हटलं चला आता थोडीशी भेळ खाऊ. त्यानंतर मग जेवण करायचं होतं. तर राहुल पण आलेला होता, राहुलचे पप्पा पण येतील थोड्या वेळाने. आईने, जयाने, अर्चनाने सर्वांना जेवायला वाढून दिलं. इकडे हॉलमध्येच बसले सर्वजण, कारण लाईट नव्हत्या, गरमही खूप होत होतं. त्यानंतर आम्हीही जेवायला बसलो. तरी वटाणा बटाट्याची भाजी अर्चनानेच बनवली होती, पण खूप भारी झाली. पाट्यावर वाटलेलं होतं ना वाटण, त्यामुळे त्याला टेस्टच खूप भन्नाट आलेली होती. पूजा पण आलेली होती, तर तिलाही बोलवलं होतं आईने जेवायला. तर तिच्या घरी कोणी नव्हतं, ऋतू आणि ऋतूचे मिस्टर बालाजीला गेलेले. ऋतूच्या सासूबाई शॉपवर असतात आणि पूजेचे मिस्टर पण बाहेर गेलेले होते. आता पूजाचे पप्पाही आले, तर ते शेतातून जरा उशिराच आले होते. आल्यानंतर मग त्यांनीही जेवण केलं, थोडा वेळ बसले, गप्पा मारल्या. दिवसभर आम्ही आईच्याच घरी होतो आणि आमच्या खूप साऱ्या गप्पा चालू होत्या. अंशू बघा एका कोपऱ्यामध्ये बसून किती अभ्यास करते ना, किती मग्न झालेली ती अभ्यासामध्ये. आम्ही तिला आवाज देत होतो तरीही ती आमच्याकडे बघत नव्हती. तिचं तिचं चालू आहे अभ्यास करायचं. तर आई तिला बोलते की अगं केस मागे कर, तिचे केस आहे ना खूप पुढे आलेले, क्लिप लावायला पाहिजे होता, पण अर्चना पण कामात होती आणि आमच्याही लक्षात आलं नाही, तर ती तसंच अभ्यास करत होती, केस मागे करत करत. <laughs> चला, मोठ्या बहिणीची सून साक्षी, ती पण आता आलेली आहे. तिला पण आईने बोलवलं होतं. ती तिच्या बहिणीच्या घरी गेली होती ना, तिथे सुवासिनीचा कार्यक्रम होता. मग तो आवरल्यानंतर ती इकडे आली. गप्पा मारता मारता कधी संध्याकाळ झाली समजलंही नाही. अर्चनाने सर्वांसाठी मस्त कडक कडक कॉफी बनवली. संध्या आणि मी आम्ही दोघी पण खाली चटईवरती पडून होतो, तर थोडासा आराम करत होतो. आमच्या सर्वांच्या गप्पा चालू झाल्या की सर्वांची मजाक मस्ती चालूच राहते आणि त्यामध्ये सागर भाऊची कॉमेडी असते. तर अशा प्रकारे आमचा कसा दिवस गेला समजलंच नाही.
सगळ्यांना आमच्या
अरे गरम नाही आता आहे ना, आता डायरेक्ट केरडे
गेला तोंडातला शब्द तोंडावर.
अगं अजून जेवणात जेवलं नव्हतं
नाका आहे का?
ज्यांनी कॉफी.
अर्चना.
चला मस्त कडक कडक कॉफी पिते मी आता. पूजाने चहा बंद केलेला आहे, पण कॉफी होती तर मग तिने थोडीशी घेतली आणि आमच्या सर्वांच्या गप्पा चालूच होत्या. सागर भाऊ मुलांशी गप्पा मारतोय, लहान लहान मुलांना पाटीवरती काहीतरी चित्र वगैरे काढून दाखवतोय. किती भारी झालं ना गार्डन साक्षी.
हम्म. वातावरण मस्त आहे ना.
हं, वातावरण खूप भारी झालेलं आहे पावसासारखं. पाऊस येऊन गेला का? ओट्यावर ओलं ओलं आहे.
हम्म, आता हे का झाड आहे का?
चला आता आम्ही भरपूर साऱ्या गप्पा मारल्या, कॉफी पिली आणि चाललोय. पूजा पण गेली, संध्या पण गेली, मामी आणि रोशनी पण गेल्या आहे घरी. आता आम्ही पण आमच्या घरी निघतो. माझी चप्पल कुठं ठेवली?
कोणते तरी.
पाणी बिणी कळत ना.
अंशू येऊ का मी? हा ना, येऊ ना बाई, परत येऊ. बरं बरं. भाजीपाला आणला का?
हो, भाजीपाला आणला तो बाय.
ठीक आहे ठीक आहे, निवडा मग. नको नको अगं उद्या ये अंशू, आजीला घेऊन ये. अंशूला यायचंय ग माझ्यासोबत. अर्चना हे अंशू म्हणते मला यायचंय.
तिचा अव- अवतार पाय एकदा कसा आहे.
हा ना, अवतार पण तिचा खराब आहे, केस पण विंचरले नाही अंशू. मग तुला परत इकडं सोडवायला कोण आहे? यायचं का? चाल मग, जाऊ दे, नेते ग. हा घाल सँडल घाल. अंशू पाठीमागं लागली आहे. <laughs> गेले का मम्मी? सौरभ मस्त आहे ना, पिवळ्या रंगाचे.
पिवळा जास्वंद, इकडे सफेद आहे.
हो हो हो, चला निघा,
अंशू.
चला. गेट लाव ना साक्षी, माझ्या हातात फुले. अंशू थांब.
तोंडाला का खाली?
अंशू उड्या मारीत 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 चालली आहे. घेतला का? आणि चला, घेतला ना? अरे वा, आणि चला आता. चला मस्त हे फ्रेश असं जास्वंदीचं फूल मी आता बाप्पांना वाहते. सुकलेले फुले ना काढून घेते. श्री गणेशाय नमः. फुले ना पायाजवळ राहत नाही, आता मी माळे ना याच्यावर टाकते. चला, पावणे सहा वाजले घरात यायला, नाही सव्वा सहा झाले. चला मस्त आता फ्रेश होते, थोडंसं आवरते आणि पुन्हा तुमच्याशी बोलते. अंशू वरती आहे ना, अंशू ना सईसोबत इकडं आली म्हणून मी आली इकडे तिला घ्यायला. हे बघा सर्व सिमेंटच्या गोण्या आणलेल्या आहे, काम चालू आहे मोठ्या बहिणीचं पण.
ही यांना असं काय प- बंद केलंय? असं काय केलंय तुम्ही दोघींनी?
बनवले घर.
घर बनवलं? खूप छान आहे ग तुमचं घर. आम्हाला आहे का जागा त्यात?
नाही.
मग मी कुठं बसू?
तुम्ही त्यांचे दाखव बसते का?
का ग साई? तुमच्या डोक्यावर दोघींच्या? बापरे, तुमच्या डोक्यावर बसू का आता मी? <laughs> का ग साई?
या गाय मांडू बसायचं.
मांडीवर बसू? बोलो बोलो बोलो, मांडीवर बसते बघा. खूप सुंदर घर आहे ग साईचं आणि अंशूचं घर आहे.
काय का घर बांधलं का? हो बापरे.
हा,
बंगला आहे, घर नाही.
तू कोणा संग आला रे? तू को म्हणजे तू गाडीवर आलता का अरुण आत्तू सोबत? बापरे, भामटाय रे तू.
हा ना.
कुठं निघून आला? अरे वा, मस्त केक.
केक खायला.
कोणी दिला? कोणी? वहिनीनी? कोणत्या वहिनीनी? साक्षी वहिनीनी. आम्ही काय छोटे बाळ आहे काय? हा? आम्हाला पण केक, सौरभ मला, आपल्याला पण केक. लहानपणी असं केक नाही खायचो आम्ही, कप केक.
भारी दिसतंय घर.
छान आहे का अंशू? मस्त आहे का? हम्म, मी पण खाते आता.
छान आहे का? शिव संपला पण का? छोटाच आहे का?
शिवसा लगेच संपलाय पण. आता मी करते मसाला. तर इथे आहे ना सर्व काही हे खडे मसाले काढून घेतलेले आहे. पाच किलोचा मसाला बनवायचा आहे, तर दोन बॅगमध्ये सेपरेट सेपरेट आणलेला आहे, पाच आणि पाच म्हणजे दहा किलोचा काळा मसाला, तो होतो चाळीस किलो. तर हे सर्व काही प्युअर असे खडे मसाले आणलेले आहे आणि हे सर्व काही आता भाजायचे आहे. आज आम्हाला मसालेच बनवायचे होते, पण अचानक आईने तिकडे जेवायला बोलवलं, त्यामुळे मसालाही बनवायचा राहिला. योगिताने पण आज सुट्टी घेतलेली होती, कारण तिला पण एका ठिकाणी कार्यक्रमाला जायचं होतं आणि तिला पण आठवड्यातून एकदा सुट्टी द्यावीच लागते. तर मग चला म्हटलं, तिकडून आल्यानंतर काही काम नव्हतं, एक दोन तासामध्ये म्हटलं मसाला पण भाजून होईल. तर मी आता सर्व काही खडे मसाले काढून घेतले, जे एकसारख्या आकाराचे असतात ना, मिरे, लवंग, नागकेशर, तर मी ते सर्व काही चाळणीमध्ये काढून घेते एका वेळेला आणि सर्व चाळणीने चाळून घेते. तर बघा अशी बारीक बारीक घाण कचरा जो काही असतो तो निघून जातो. आता पावसाळा जरी चालू आहे तरीही आपल्याकडे मसाले बनवले जातात, कारण आमच्याकडे बाराही महिना ताजा आणि फ्रेश मसाला मिळतो. आम्ही मसाले करून ठेवत नाही, एकदम जसे ऑर्डर येईल तसं आम्ही मसाला बनवतो आणि सर्व काही खडे मसाले आम्ही फ्रेश आणतो. आणि मसाल्यासाठी लागणाऱ्या लाल सुक्या मिरच्या आम्ही उन्हाळ्यामध्येच घेतो. कडकडीत उन्हामध्ये त्या सुकवून प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये, गोण्यांमध्ये भरून स्टोअर करून ठेवत असतो, म्हणजे त्या आम्हाला पावसाळ्यात हिवाळ्यात पण वापरता येतात. अशा प्रकारे सर्व काही आम्ही मसाले बनवतो. सर्व मसाल्याच्या रेसिपीज मी सुवर्णास किचन चॅनलवरती टाकलेल्या आहेत, तिथे पण तुम्ही बघू शकता.
आणि हे बघा, अशाच प्रकारे सर्व काही मसाले मी भाजते. तर बरेच जण चुलीवर पण मसाला भाजतात, पण आता इकडे माझ्याकडे एवढी चूल वगैरे लावायला जागा नाही, तर मी शेगडीच लावलेली आहे. त्यावरती मोठी कढाई ठेवलेली आहे ॲल्युमिनियमची. पहिले मी लोखंडीच वापरत होती, पण ती ना आता वापरून वापरून पातळ झाली आणि त्यामध्ये मसाले ना पटकन जळले जातात, नीट भाजले जात नव्हते, म्हणून मग मी ही मोठी ॲल्युमिनियमची घेतली. यामध्ये सर्व बाजूने मसाला व्यवस्थित भाजला जातो. काही खडे मसाले भाजताना त्यामध्ये थोडंसं तेल टाकावं लागतं, पण खूप जास्त तेल टाकायचं नाही, त्यामुळे मसाला आहे ना जाड पण येतो आणि जास्त ओला ओला दिसतो. तर खडे मसाले खूप जास्त भाजायचे नसतात. पण आता सध्याचं वातावरण थोडंसं पावसाळ्याचं आहे, तर त्यामुळे मसाले सर्व काही छान असे गरम करून घ्यावे लागतात. तर इथे मी जायपत्री आणि रामपत्री पण थोडीशी गरम करून घेते. ही फुलं आहे ना कधी कधी नरम नरम येतात आणि जायपत्रीमध्ये ना हे जायफळ असतं. तर तुम्ही बघा, तुम्हाला दाखवते, एकदम भलं मोठं असं हे जायफळ निघालेलं आहे. तर यामध्येच जायफळ येत असतं. तर मी ते थोडंसं ना फोडून घेते, आता वरचं टलफर त्याचे ना मी काढून घेतलं आणि ते पुन्हा मसाल्यामध्ये टाकलं. तर चला आता खसखस पण भाजून घेते. खसखस, बडीशेप याला काही तेलाचा वापर करायचा नसतो. हे पदार्थ बिना तेलाचेच भाजावे लागतात आणि एकदम भाजताना काळजीपूर्वक भाजावे लागतात सर्व काही खडे मसाले, तेव्हाच आपला मसाला आहे ना खूप छान मस्त टेस्टी बनतो. हे सर्व झाल्यानंतर मग मी सर्वात शेवटी लाल सुक्या मिरच्याही भाजते. तर माझ्याकडे मिरच्या आहे ना निवडलेल्याच असतात, देठ पूर्ण काढलेला असतो माझ्या मिरच्यांचा, म्हणजे जे बूड असतं ते असतं, पण देठ असतो ना तो काढते, कारण त्या देठामुळे ना कधी कधी मसाला खराब होण्याची शक्यता असते, नाहीतर मग टेस्ट पण वेगळी लागते, नाहीतर मग कलर चेंज होतो, म्हणून देठ काढावा. आणि हे बघा, इथं आपले दोन्ही पण मसाले कांडप मशीनमधून कुटून आलेले. तर हे मी सकाळचं शूट घेते, कारण रात्रीच मसाले कुटलेले, पण सकाळी दाखवते तुम्हाला. आणि हा कांद्याचा मसाला, तर मी दोन मसाले बनवले, एक कांदा घातलेला काळा मसाला बनवला आणि दुसऱ्या घमेल्यामध्ये आहे ना तो पण दाखवते. यामध्ये कांदा नाही आहे, तर बऱ्याच जणांना कांदा नसलेला पण काळा मसाला लागतो. तर श्रावण महिन्यामध्ये बरेच जण कांदा लसूणच्या भाज्या खात नसतात, म्हणून मग त्यांच्यासाठी पण हा बनवून ठेवलेला आहे. तर स्क्रीनवरती नंबर दिलेलाच आहे, त्यावरती मेसेज करा, शक्यतो कॉल करू नका, कॉल उचलला जात नाही. व्हॉट्सअपला मेसेज टाका, सर्व मसाल्यांची लिस्ट तुम्हाला येईल, सर्व मसाल्यांचे रेट पण समजतील. तर ही काळ्या मसाल्याचा रेट सांगते मी, नऊशे रुपये किलो, कुरिअर फ्री असेल यामध्ये. आणि हा व्हिडिओ पण इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.